जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये काल मतदानाची प्रक्रिया जी आहे ती अंत अत्यंत शांततेत पार पडलेली आहे. सा साधारणतः बहात्तर टक्के मतदान जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघात झालेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जालन्यातील काही ज्येष्ठ आणि विचारवंत पत्रकार आहेत, आपण यांच्याशी बोलणार आहोत आणि जालन्याचा नेमका कल कोणाच्या बाजूने होता, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा मुद्दा किती प्रभावशाली हा विधानसभा निवडणुकीत ठरला, यासह अन्य प्रश्नांची उत्तर आपण या ज्येष्ठ पत्रकार मंडळींकडून जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Mumbai Tak. सर, पहिला प्रश्न असा आहे, काल विधानसभेची निवडणूक प्रक्रिया झालेली आहे, मतदान देखील चांगल्या प्रकारे झालेलं आहे, काय वाटतं वाढलेलं मतदान आहे, कशा प्रकारचा याचा फायदा सत्ताधारी आणि विरोधकांना होईल?
वाढलेलं जे मतदान आहे त्या वाढलेल्या मतदानाचा फायदा हा महायुतीला होईल असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या नुकत्याच निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये मतदान वाढलं होतं, त्यामुळे जे महायुतीच्या विरोधी मतदान जे काय असेल ते तेवढंच झालं असेल आत्तासुद्धा, किंवा एखादा टक्का ते वाढलं असेल, परंतु जे वाढलेलं त्याच्यापेक्षा जे जास्त वाढलं आहे, म्हणजे आता जसं तुम्ही बघितलं तर मग घनसावंगीमध्ये मागच्या वेळेस चौऱ्याहत्तर टक्के होतं, आता सत्याहत्तर टक्के, म्हणजे ही ही पण फिगर फायनल नाही आहे. जालन्यामध्ये छप्पन होतं ते त्रेसष्ट झालं विधानसभेत, बदनापूरमध्ये अडुसष्ट होतं ते चौऱ्याहत्तर झालं आहे, त्यापेक्षा जास्त आहे. भोकरदनमध्ये एकाहत्तर होतं ते सत्याहत्तर झालं आहे, परतूरमध्ये एकोणसत्तर, तर परतूरमध्ये साधारण वाढलेलं नाही आहे फारसं काही, एखादा टक्का वाढला असेल. पण हे वाढलेलं मतदान जे आहे ते महायुतीच्या पारड्यात जाईल. त्याची कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की मतदारांमध्ये खूप जागृती झाली आणि तुम्ही बघितलं असेल तर मुंबई पुण्याला मतदान वाढलेलं नाही आहे, टक्का ग्रामीण भागात वाढला आहे. त्याचं कारण असं आहे की मतदान करणं हे एक सामाजिक सोशल इंजिनिअरिंगचा भाग झाला. मतदान जर एखाद्या गावात जर एखादा मतदार मतदान करत नाही तर बाकीचे लोक त्याला ट्रोल करतात, अशी परिस्थिती आहे आता. तर त्याचाही हा एक परिणाम आहे. आणि जे काही अंडर करंट्स आहेत त्या करंटनुसार मतदान वाढलेलं हे नक्कीच महायुतीच्या पारड्यात पडलं आहे. आणि तुम्ही सगळे जर हे बघितले सर्वेक्षण तर त्याच्यामध्ये जो टिल्ट तसाच आहे.
सर, मला काय सांगणार, सरांचं म्हणणं पडतं की महायुतीच्या बाजूने मतदान झालेलं असावं, तुम्हाला काय वाटतं, तुमचा काय अंदाज?
मतदानाची टक्केवारी ही सरकारच्या नाराजीनं वाढलेली टक्केवारी असते. ही सरकार कोणाचंही असो, मग जे सत्तेवर असतो त्याच्या विरोधात ही टक्केवारी वाढते. आणि ह्या सरकारनं अडीच वर्षात लाडल्या बहिणीला पंधराशे दिले आणि भाऊजीच्या खिशातून तीन हजार काढले, त्याची नाराजी आहे.
अनेक पटीनं महागाई वाढवली आहे. तेल दिवाळीच्या टायमाला दीडशे रुपये झालं, त्याच्या अगोदर नव्वद रुपये होतं. ही नाराजीचा परिणाम आहे. ही टक्केवारी वाढली, ती निश्चित युतीला महाग पडणार आहे.
आपण जर पाहायला गेलं तर पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये जे विद्यमान आमदार होते त्यांनाच पक्षाने पुन्हा एकदा संधी दिली होती आणि हे विद्यमान आमदार विधानसभेच्या रिंगणात होते. तर हे विद्यमान आमदार जे आहेत हे त्यांची विजयाची परंपरा कायम ठेवतील का अडथळा निर्माण होईल?
नाही, सगळीकडे कायम राहत नसते. त्यांनी काय काम केलं, लोकात कसे राहिलेत, का कसे मिसळलेत, लोकांची कामं केलीत का, ह्यावर सगळं अवलंबून असतं. ज्यांनी काम नाही केलं ते पडतील, ज्यांनी काम केलं ते निवडून येतील. आणि त्या सत्ताधारी पक्षाचे आमदारांना खूप मोठा फटका बसणार, कारण नाराजी खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
अगदी बरोबर. सर, सरांचं म्हणणं पडतंय की सत्ताधारी आमदारांना चांगला फटका बसणार आहे. याला जोडून प्रश्न आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा जालना विधानसभा त्याचबरोबर जे अजून चार विधानसभा मतदारसंघ आहेत जिल्ह्यामध्ये कसा पाहायला मिळाला?
मराठा आरक्षणाचा तसा थेट काही कोणी बोललं नाही. जरांगेंनी पण तसे आदेश दिले नव्हते कोणालाही. त्यांनी सरळ भूमिका घेतली नव्हती की यांना फक्त पाडा, ज्यांना वाटलं त्यांना पाडा. एवढंच होतं की बाबा गेल्या वर्षभरापासून त्यांनी भाजपच्या विरोधात भूमिका घेतली होती आणि तोच राग लोकांच्या मनात दिसून आलेला दिसत होता. तसं पाहिलं तर भोकरदनमध्ये लोक चंद्रकांत दानवे तुतारीच्या राष्ट्रवादीच्या पाठीमागं होते. बदनापूरमध्ये पाहिलं तर नारायण कुचे यांच्या विरोधात लोक मतदान करताना दिसत होते. तशीच परिस्थिती परतूरमध्ये <clears throat> भाजपच्या विरोधात दिसत होती. एकंदरीत काय झालं की भाजपच्या विरोधात लोक सुप्तपणे काम करताना दिसत होते.
मग हे भाजपच्या विरोधात का महायुतीच्या विरोधात होतं वातावरण?
महायुतीच्या विरोधातच होतं, पण काही ठिकाणी कसं झालं की आता उदाहरणार्थ घनसावंगीमध्ये चेहरा बदलला आणि अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर होतं. जालन्यामध्ये तर ते परंपरागत दोघं स्पर्धक आहेत, त्यामुळं इथं काही लोकांना फार काही हे नव्हतं किंवा उत्साह. बाकी याच्यामध्ये सर्वात कमी मतदान जालन्यातच झालं, चौसष्ट टक्के जवळपास, चौसष्ट पासष्ट टक्के. इतर ठिकाणी एकोणसत्तर टक्क्यापासून तर बहात्तर टक्क्यापर्यंत मतदान झालेलं आहे.
अगदी बरोबर. सर, तुम्हाला काय वाटतं, तुमचं नेमकं निरीक्षण काय आहे? काल विधानसभेची निवडणूक झालेली आहे, बहात्तर टक्के मतदान जालना जिल्ह्यात झालंय, कसं बघता याकडे?
ते आता सांगितले की दोनों तरफ ते फॅक्टर आहे, महायुतीला बेनिफिट आहे आणि महाविकास आघाडीला बेनिफिट आहे. आणि आता ते सांगितलं की मराठा आरक्षणामुळे ते झालं की ते भाजपचे आमदार होते, तीन आमदार, बदनापूर, परतूर आणि भोकरदन, त्याला मरा मराठा आरक्षणाचा फटका पडणार मला वाटतं. आणि तसेच जालनामध्ये ते कैलास गोरंट्यालला कैलास गोरंट्यालला जो विशेषतः तीन ते अपक्ष उमेदवार होते, दोन अपक्ष उमेदवार, अब्दुल हफीज आणि अशोक पांगरकर आणि वंचितचे डेव्हिड घुमारे, त्याला गोरंट्याला फटका पडणार असं दिसतंय दिसतंय. मराठा आरक्षण इथे जालनामध्ये इथे नाही.
म्हणजे भोकरदन, बदनापूर आणि परतूर हे विधानसभा मतदारसंघ वगळले तर मराठा आरक्षणाचा कुठे इम्पॅक्ट पाहायला मिळाला नाही?
नाही, तीन मतदारसंघामध्ये ति- तिथे भाजपचे उमेदवार होते तिथे.
बरोबर.
हां. नंतर ते महाविकास आघाडीचे उमेदवार होते इथे नाही. पण महाविकास आघाडीच्या उमेदवारमध्ये काय अ, नियोजनचा अभाव होता, विशेषतः प प- परतूरमध्ये, जालनामध्ये आणि भोकरदनमध्ये. आणि पैसा इतका वा वाटला गेला, धर्म आणि जात अ, पाठीमागे झाले, पैसा अ, आ- आगे झाला, ते असं असं झालं.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे. घनसावंगी विधानसभेतून सहाव्यांदा राजेश टोपे यांना उमेदवारी मिळाली होती, मात्र घनसावंगी विधानसभेत ओबीसींचे दोन आंदोलन झाले, त्या आंदोलनाला राजेश टोपेंनी पाठिंबा दिला नाही, त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली नाही, त्यामुळे तिकडचा एक ओबीसी मतदार जो आहे तो नाराज होता, त्याचा मग राजेश टोपेंना काही फटका बसू शकतो?
ते ओबीसी डिवाईड आहे तिकडे तिकडे, पण अँटी इन्कम्बन्सी राजेश टोपेला ते महाग पडणार असं दिसतंय. आणि मराठा आरक्षण इथे फार असं दिसतं नाही, म्हणून ते भाजप ते उमेदवार इथे नाही आहे आणि मराठा डिवाईड आहे, पण ते हुकमत उढाणांची पोझिशन चांगली असं दिसते त्यामुळे.
सर, तुम्हाला काय वाटतं, कशी एकूण जिल्ह्याची परिस्थिती असेल, कोण आमदार असेल आणि कोण कोणाला सत्तेला मुकावं लागेल?
आता कसं आहे, आपण म्हणजे आपण भविष्यवेत्ते नाही आहोत. लोकांनी ज्यांना त्यांना जे काही करायचं आहे मतदानातून त्यांनी व्यक्त केलेलं आहे. परंतु एक साधारणपणे जर ट्रेंड बघितला, जसं आता मराठा आरक्षणाचा नाही म्हटलं तरी तो परिणाम भाजपला भोगावा लागणार आहे, हे सु म्हणजे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. आणि दुसरं राजेश टोपेंचंही तुम्ही सांगितलं, तिथं सतीश घाटगेंनी खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना टफ फाईट दिलेली आहे. त्यामुळं म्हणजे उढाण आणि सतीश घाटगे या दोघांच्या मतविभागांना विभाजनाचा फटका राजेश टोपेंना बसू शकतो असं एक सूर समोर येतोय, म्हणजे एक चर्चेतून आम्ही सांगतोय तुम्हाला. आणि जालन्याचा विचार केल्यास तर जालन्यातल्या नागरी समस्या असतील, जालन्यातले आणखीन जे काही मोठे प्रश्न आहेत किंवा व्यापारी आहेत, तर त्यात जो काही एक भाजपनं बटेंगे आणि कटेंगे जो नारा दिला होता त्यामुळं नाही म्हटलं तरी हिंदुत्ववादी जे मतदान आहे ते एकत्र आलेलं आहे. आणि मध्यंतरी जे एका मुलं म्हणजे हे जे या हे होती मुस्लिम बांधवांची एक मिरवणूक होती, त्या दरम्यान जी दगडफेक झाली आणि त्याच्यानंतर जो हिंदू एकत्रित आला तर त्याचा परिणाम अर्जुनरावला चांगला होऊ शकतो असं एक दिसतंय. पण अर्जुनरावला चांगला हा जरी होत असला तरी गोरंट्याल यांच्या बाजूनं अप्रत्यक्षपणे हात आहेत, तर त्यामुळं म्हणजे इतकं साधारणपणे काट्याची लढत जी म्हणतात तीन साडेतीन हजार किंवा चार हजारचा अंतर राहील दोघांच्या विषयी.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. सर, आणखीन एक विषय आहे लाडकी बहीण योजनेचा. लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये त्या त्या महायुतीच्या आमदारांनी चांगली चोख पार पाडली होती. कसं बघता तुम्ही याकडे, या लाडली बहीण योजनेचा कुठे परिणाम पाहायला मिळेल?
आता लाडकी बहीण योजनेमुळं म्हणजे महिला बाहेर पडल्या परंतु त्या दरम्यानच काँग्रेसनं सुद्धा म्हणजे हे जर एकवीसशे देत आहेत तर काँग्रेसने तीन हजार देण्याचं जाहीर केलेले त्या गृहलक्ष्मी योजनेमधून, तर त्याचा पण परिणाम हा केवळ असं नाही म्हणू की लाडकी बहीण महायुतीलाच देईल, महिला ज्या आहेत त्या, तर महिला एखाद्या वेळेला पूर्णपणे लाडकी बहिणीप्रमाणेच काँग्रेसला सुद्धा गृहलक्ष्मीच्या माध्यमातून त्यांचा परिणाम काँग्रेसलाही चांगला होईल असं एक दिसतं.
अगदी बरोबर आहे. सर, तुमचं नेमकं निरीक्षण काय होतं, काय वाटतं? अनेक तुम्ही निवडणुका पाहिलेल्या आहेत, ही निवडणूक कशी वाटते, आव्हानात्मक होती काही उमेदवारांसाठी?
यंदाची विधानसभेची निवडणूक ही अभूतपूर्व झाली. अनेक ठिकाणी पैशाचा महापूर आल्याचं जनतेच्या निदर्शनास आलं आणि खरी लोकशाही म्हणतो आणि खऱ्या लोकशाहीचं मतदान असतं ते मतदान झालं जरी असलं पण तरी त्याला डाग लागल्याचा एक म्हणजे खेदजनक बाब वाटते मला. उरला प्रश्न जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघाचा. परतूरमध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडी, त्यात पुन्हा बंडखोरी झाली. परतूरमध्ये आजच्या घडीला जातीय समाकरणाचं लक्ष जर दिलं आपण तर बबनराव लोणीकर हे विजयी होतात असं मला वाटतंय. उरला प्रश्न घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा, त्यामध्ये तिरंगी लढत झाली आणि हिकमत उढाण हे ओबीसी मतं घेऊन आणि मराठा मतं घेऊन विजयी होतील असं मला वाटतंय. उरला प्रश्न जालना विधानसभा मतदारसंघाचा. जालना विधानसभा मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणी भाऊला खरंच म्हणजे परतफेड करतात का यावर डिपेंड आहे. आणि जालना विधानसभा मतदारसंघातलं मतदान हे व्यक्ती बघून झालेलं असं मला वाटतंय. शेवटी विकासावर मतदान झालं का नाही हे आपल्याला परवा कळेल. उरला प्रश्न बदनापूर विधानसभा मतदारसंघाचा, त्या ठिकाणी विद्यमान आमदार नारायण कुचे यांच्या विरोधात लाट होती आणि बबलू चौधरी यांच्या विरोधात म्हणजे सहानुभूती होती बाजूनं, परंतु मतदारांनी काय केलं आहे, नारायण कुचेला मतदान केलं आहे का बबलू चौधरीला मतदान केलं हे तेवीसला कळेल. फक्त एक आहे किंवा जालना जिल्ह्यातलं लक्षवेधी लढत झाली होती भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे हे उभे होते आणि त्यांना पाडण्याचा विरोधकांनी खूप प्रयत्न केला. काही ठिकाणी त्यांना मात पण म्हणजे विरोध झाला आहे झाला, पण त्यांचं पण गणित मला वाटतं की चंद्रकांत दानवे हे थोडक्या मताने निवडून येतील असं वाटतं मला.
अगदी बरोबर आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत. सर, काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारची कालची लढत नेमकी पाहायला मिळाली, कोणते मुद्दे प्रभावशाली ठरले असतील आणि काय नेमकं निरीक्षण आहे तुमचं?
कालच्या मतदानामध्ये कधी नव्हे एवढा, म्हणजे गेल्या पस्तीस चाळीस वर्षात झाला नाही एवढा गोंधळ होता. शिवसेना आणि राष्ट्रवादी जी फुटली ऐनवेळेवर आणि दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस आल्या, त्याच्यामुळं म सर्वच मतदारांमध्ये कमालीचा गोंधळ होता. आता मतदान तर मतदानोत्तर चाचण्या जर पाहिल्या तर त्याच्यामध्ये कमालीचं कन्फ्युजन आहे. म्हणजे चांगले चांगले दिग्गज राजकीय विश्लेषकसुद्धा गांगरून गेलेत, भांबावलेले आहेत आणि त्यामुळं वातावरण अतिशय गढूळ झालेलं आहे. आता ही अभिसरण प्रक्रिया म्हणायची की याला अजून काय म्हणता येईल, पण नेमकं कोणीही याबद्दल नेमका अंदाज वर्तवू शकत नाही.
मात्र निवडणुकीच्या पूर्वसंध्येला किंवा आदल्या दिवशी विनोद तावडेंचा जो प्रकार झाला, पैसे वाटताना वगैरे जे काय आरोप झाले, त्याचा नेमका परिणाम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशा सर्वच ठिकाणी प्रभावाने जाणवेल असं मला वाटतं. त्याशिवाय लाडली बहीण योजना जी मुख्यमंत्र्यांनी मोठ्या उल्हासाने हे केली, कॉपी केली मध्य प्रदेशची, तर ती महाराष्ट्रात बुमरँग होईल असं एकूण चित्र आहे. त्याचं कारण असं की हिंदू लाडक्या बहिणींपेक्षा मुस्लिम लाडक्या बहिणींनी प्रभावी मतदान केलं, त्यांच्या रांगा लागल्या होत्या आणि ते मतदान युतीला होईल असं मला वाटत नाही. त्यामुळे त्याचा फायदा महाविकास आघाडीलाच होईल असा एक अंदाज आहे. मात्र लोकांनी भरभरून मतदान केलं. बदनापूरमध्ये एक्क्याण्णव टक्के मतदान झालं म्हात्रेवाडी नावाच्या बूथवर आणि भरभरून होणारं मतदान हे अँटी गव्हर्नमेंटच असतं, त्यामुळं याचा महाविकास आघाडीला कितपत फायदा होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
मात्र
आणि महायुतीच्या नेत्यांनी बऱ्यापैकी काय म्हणायचं धास्ती घेतलेली आहे या निवडणुकीत.
या विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षणाचा कुठला फॅक्टर चालला का? कोणत्या मतदारसंघात चालला? कोणत्या उमेदवाराला याचा फटका बसू शकतो?
साधारणपणे ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण हा मुद्दा सगळीकडेच चालला जालना जिल्ह्यात, कारण जालना हे मराठा आरक्षण आंदोलनाचं प्रमुख केंद्र होतं. त्यात आंतर आंतरवाली सराटी जर म्हणलं आपण घनसावंगी मतदारसंघ, तिथं आता त्या आंदोलनाला, जरांगे यांच्या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचा पाठिंबा होता. आता त्या अनुषंगाने जर पाहिलं गेलं तर उद्या राजेश टोपेंना या आंदोलनाचा किती फायदा होतो किंवा किती तोटा होतो हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांचा पाठिंबा होता. आता त्या अनुषंगाने जर पाहिलं गेलं तर उद्या राजेश टोपेंना या आंदोलनाचा किती फायदा होतो किंवा किती तोटा होतो हे लक्षात येईल. त्याचं कारण असं की त्यांच्यासमोर जे तगडे उमेदवार आहेत दोन, ते त्यांच्या तुल्यबळ नसले तरी त्यांच्या बरोबरीच्या कुठेतरी आहेत, जातीने तर आहेतच, पण कारखानदारीमध्ये आता ते कुठेतरी सुरुवात करतायत. त्यात ओबीसी उमेदवार तिथं शिवाजीराव होते, माजी आमदार, ते पण उभे होते. तर या आंदोलनाचा सगळ्यात जास्त परिणाम घनसावंगीवर होईल. त्या खालोखाल जालना, त्याच्यानंतर परतूर, भोकरदनवर बऱ्याच प्रमाणात होईल. आणि बदनापूरमध्ये तितकंच जाणवणार याचं कारण तिथं उमेदवारच राखीव
राखीव जागा.
मतदारसंघातले आहेत, त्यामुळं तिथं काय होतं हे हे पा पाहणं उत्सुक उत्सुकतेच आहे. मात्र कुचेंना यावेळेला थोडाफार फटका बसेल असं तिथलं बदनापूर मतदारसंघात वाटतंय.
आपण या ठिकाणी पाहू शकतो जे महायुतीचे जे उमेदवार आहेत यांना फटका बसण्याची शक्यता आहे. मात्र जालना विधानसभा वगळला तर मग महायुतीचे उमेदवार असलेले अर्जुन खोतकर यांना एक पोषक वातावरण मतदारसंघात पाहायला मिळत आहे. सर, कसं वाटतं तुम्हाला, सगळ्यांचं म्हणणं पडतं की महायुतीला एक चांगला फटका बसू शकतो. लाडकी बहीण योजनेची इतकी वाजागाजा झाला, मात्र त्याचा कुठेही इम्पॅक्ट पाहायला मिळणार नाही. मात्र ओबीसी आणि मराठा आरक्षण आंदोलन जे आहेत यामुळे काहीशी परिस्थिती बदलू शकते.
जालना जिल्हा हा मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा केंद्रबिंदू होता आणि या लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्येही मराठा वर्सेस ओबीसी फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला. आणि उरला प्रश्न जालना विधानसभा मतदारसंघाचा. जालना विधानसभा मतदारसंघामध्ये मागासवर्गीय, ओबीसी आणि मुस्लिम यांची मतं जर आपण लक्षात घेतली तर ते अडीच लाखाच्या वर मतदान आहे. म्हणजे ओबीसी फॅक्टर हा इथं इम्पॅक्ट म्हणजे प्रभावी असतो जालना विधानसभा मतदारसंघामध्ये. तर उरला प्रश्न ओबीसींचा, ओबीसींनी मराठ्यांना दूर केलं किंवा मराठ्यांनी ओबीसीला दूर केलं हा विषय नाही आहे. फक्त एक आहे की बा जालना विधानसभा मतदारसंघामध्ये लाडक्या बहीण योजनेचे अनेक लाभार्थी आहेत आणि त्यांनी ह्याच लाडक्या बहिणींनी जर महायुतीचे उमेदवार अर्जुनराव खोतकर यांना मतदान केलं असेल तर इथं या विधानसभामध्ये अर्जुनराव खोतकर हे निश्चितपणे विजयी होतील. आणि जर ओबीसी फॅक्टर आणि इतर जो समाज आहे म्हणजे मायक्रो ओबीसी म्हणतो आपण त्याला, त्या समाजानं जर का गोरंट्याल यांना मतदान केलं असेल तर गोरंट्याल विजयी होतील. परंतु आजची परिस्थिती अशी वाटते की लाडक्या बहिणीनं भरघोसपणे अर्जुन खोतकर यांना मतदान केलं असेल.
अगदी बरोबर आहे सर. कसं बघता तुम्ही, कारण जालन्यातील जे तीन विधानसभा मतदारसंघ होते ज्या ठिकाणी भाजपने तीन उमेदवारांना जे आमदार आहेत त्यांना उमेदवारी दिली, त्यांच्या विरोधात एक लाट पाहायला मिळाली. त्याचबरोबर घनसावंगीमध्ये राजेश टोपे यांच्या विरोधात ओबीसी मतदार जो आहे तो गेलेला होता. कसं बघता तुम्ही?
ते अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर ते लाट आहे. विशेषतः बबनराव लोणीकर, राजेश टोपे, संतोष दानवे आणि नारायण कुचे आणि ते अलग अलग फॅक्टर आहे. त्यामध्ये मी सांगितलं की तीन भाजपचे जे उमेदवार आहे ते मराठा आरक्षण हे आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे. आणि विशेषतः राजेश टोपेला, तर राजेश टोपे पाच वेळा ते आले होते, त्यांचे अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर आहे तिकडे.
अगदी बरोबर सर. कसं बघता तुम्ही याकडे? राजेश टोपे जे विद्यमान पाच वेळेस आमदार राहिलेले आहेत त्यांना फटका बसू शकतो या निवडणुकीत?
हां, त्यांना फट फटका निश्चितच बसू शकतो, परंतु ऊस उत्पादक जे शेतकरी आहेत म्हणजे गंथडीचा जो भाग म्हणतात त्याला, शहागड वगैरे आणि त्यांच्या अंबड तालुक्यातले तीन सर साडेतीन सर्कल, तर ह्या भागामध्ये निश्चितच राजेश टोपे यांना मागच्या वेळेस साधारणतः साडेबारा हजाराची लीड होती, परंतु ही जर लीड यावेळेस कमी झाली तर मात्र राजेश टोपे यांना फटका बसू शकतो.
कारण बदनापूर, भोकरदन आणि परतूर या ठिकाणी जो मराठा मतदार आहे तो तर विरोधात होता ते पाहायला मिळाले आपल्याला. मात्र घनसावंगीमध्ये ओबीसी मतदार जो आहे तो विरोधात होता, कारण मनोज जरांगे यांचं आंदोलन राजेश टोपे यांनी बसवलं असा आरोप वारंवार छगन भुजबळ करत होते, त्यामुळे एक वातावरण त्या ठिकाणचं बदलू शकतं.
हो, ओबीसी मोठ्या प्रमाणावर धनुष्यबाणाच्या बाजूने म्हणजे साधारण शिवसेनेचे हिकमत उढाण यांच्या बाजूने मतदान करताना दिसत होता.
आणि त्याचबरोबर तिथं मराठाही मोठ्या प्रमाणात हिकमत उढाणे यांना मतदान करत होता. आता प्रश्न राहिला मुस्लिम, दलित ह्या लोकांनी काय झालं की मुस्लिम लोकांनाही एक साधारणतः तीस टक्के मुस्लिम, तीस ते पस्तीस टक्के मुस्लिम हे शिवसेनेच्या बाजूने दिसत होते आणि दलित मतदान हे वंचित आघाडी खाईल असं वाटत होतं. त्यामुळे तिथं एकदम तिथंही असं काट पुन्हा मागच्या वेळेसारखीच घासून परिस्थिती निर्माण झाली आहे. काट्याची लढत आहे तिथे.
अगदी बरोबर आहे. सर, तुम्हाला काय वाटतं, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणाचा इम्पॅक्ट या निवडणुकीत पाहायला मिळेल का आणि कोणत्या मतदारसंघात तो प्रभावशाली ठरेल?
मराठा आरक्षणचा निश्चितच या आहे, मात्र एकंदर तुम्ही लक्षात घ्या, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर बाजरी बाबरी मस्जिदीचं पतन झालं आणि मुस्लिम समाज हा काँग्रेसपासून दुरावला होता, दलित समाजही काँग्रेसपासून दुरावला होता, त्याचे अनेक पक्ष निर्माण झाले होते. पण ह्या लोकसभेपासून मुस्लिम एकत्रित झाला काँग्रेसच्या पाठीमागे उभा राहिला, दलित एकत्रितपणे बहुसंख्य एकत्रित होऊन तो काँग्रेसच्या पाठीमागे उभा राहिला आणि मराठा आरक्षण तिन्ही फॅक्टर एक आल्यामुळं काँग्रेसचा इथं विजय झाला लोकसभेत.
अगदी बरोबर.
आणि तीच परिस्थिती आजही आहे. आणि लाडक्या बहिणीचा जो प्रश्न आहे, सत्तर हजार लाडक्या बहिणी जालना विधानसभा मतदारसंघात आहे, त्यातला पंचावन्न हजार नाही नाही पंचावन्न हजार महिला ह्या दलित आणि मुस्लिम समाजातल्या आहे.
परतूर विधानसभेत. अगदी बरोबर.
हे मतदान शिवसेनेला मिळणार का? कधीच मिळत नाही.
नाही भेटणार. बरोबर.
आता उरल्या पंधरा पंधरा हजारमधूनही अनेक महिला या विविध समाजाच्या आहेत, तोही शंभर टक्के पंधरा हजार महिला यांना मिळणार नाहीत शिवसेनेला.
अगदी बरोबर.
त्यामुळं हे लाडकी बहीण लाडकी बहीण तर परतूरला एक लाख लाडकी बहिणी आहे, उमेदवार तिसऱ्या नंबरवर चाललाय.
अगदी बरोबर.
लाडक्या बहिणीचा काही इफेक्ट होणार नाही. इथं मतदार खूप सुज्ञ आहे, पैशावर मतदान करत नाही. खूप पैसा वाटला गेला जालना मतदारसंघात, पैशावर मतदान होणार नाही आणि तिसऱ्या नंबरवर चाललाय.
अगदी बरोबर.
लाडक्या बहिणीचा काही इफेक्ट होणार नाही. इथं मतदार खूप सुज्ञ आहे, पैशावर मतदान करत नाही. खूप पैसा वाटला गेला जालना मतदारसंघात, पैशावर मतदान होणार नाही. आणि वाटलाही गेला तर एका दिवसात किती लोकांना पैसे पोहोचू शकता तुम्ही? लपून छपूनच द्यायचे ना. रात्रीत रात्री खूप झाला हजार पाचशे लोकांना तुम्ही भेटू शकता. त्यामुळे काही निवडणुकीचा निकाल बदलत नाही. आणि ग्रामीण भागात जो परिणाम होता मागच्या वेळेस, त्यात काँग्रेसचा उमेदवार प्लस झालेला आहे. त्यामुळे या इथून काँग्रेसचा उमेदवार निश्चित विजयी होणार आहे.
अगदी बरोबर आहे. सर, शेवटचा प्रश्न, काय वाटतं तुम्हाला, घनसावंगीमध्ये राजेश टोपे यांच्यावर ओबीसी समाज नाराज होता, तर बदनापूर, भोकरदन आणि परतूर या ठिकाणी मराठा समाज विद्यमान आमदारांवर नाराज होता. निवडणुकीत याचा कसा फटका बसेल?
बघा, मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलन, आता काय झालं की इथं मराठा आंदोलनाचं केंद्र होतं, मनोज जरांगे होते. त्या आंदोलनाचे दोन भाग होते. एक जो गरजवंताचा लढा, म्हणजे ज्याची सुरुवात केली मनोज पाटलांनी, तो एक वर्ग गरजवंतांचा मराठा, आणि दुसरा त्यांच्या भोवती नंतर त्यांच्या दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यानंतर, म्हणजे मनोज जरांगेंच्या आंदोलनाचे जे पाच सहा टप्पे झाले त्यातल्या तिसऱ्या टप्प्यानंतर त्यांच्या भोवती प्रस्थापित मराठा जमा झाला, लक्षात घ्या. आणि मनोज जरांगेंनी सातत्याने भूमिका बदलत गेले, त्याचाही या प्रस्थापित मराठा समाजावर नक्की परिणाम झालेला आहे. त्यांनी निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करायचं म्हणून जाहीर केलं होतं आणि ऐनवेळेवर यू टर्न घेतला. त्यामुळे त्यांच्याजवळ जमलेले जे प्रस्थापित मराठा होते, जे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, ते परत आपापल्या तंबूत गेले. म्हणजे कसे, समजा एखादा राष्ट्रवादी काँग्रेसचा मराठा समाजाचा उमेदवार होऊ इच्छिणारा आंदोलनकर्ता मनोज जरांगेंच्या जवळ आला होता, पण आता मनोज जरांगेंनी सांगितलं की नाही निवडणूक लढवायची, तो राष्ट्रवादीच्या तंबूत गेला. असंच भाजपचं झालं, काँग्रेसचं झालं, शिवसेनेचं झालं. त्यामुळे जे लोक जवळ आलेले होते ते पॉलिटिकल will घेऊन आले होते, काहीतरी इच्छा, ते त्यांच्या त्यांच्या गेले. आणि त्यामुळे काय झालं की मराठा हा इफेक्ट खूप म्हणजे डायल्यूट झाला. आता ह्याच्या विरोधामध्ये ओबीसी तुम्ही बघा, ओबीसी आंदोलन इथं कोणी उभं केलं तर हाके आणि ते नवनाथ वाघमारे, त्यांनी उपोषण केलं की नाही याच्यामध्ये वडीगोद्रीमध्ये, बरोबर आहे.
दोन वेळेस.
पण त्या दोघांच्या भूमिका तुम्ही बघितल्या तर हाके विरुद्ध नवनाथ वाघमारे झाली होती. इथं हाकेनी अशोक पांगरकरांना पाठिंबा दिला जालन्यात, बरोबर आहे, आणि तो नवनाथ वाघमारेंनी कैलास गोरंट्यालांना पाठिंबा दिला. अगदी असंच झालं सगळीकडे. त्यामुळे ओबीसी सुद्धा विस्कळीत झाले. घनसावंगीत तर पाच ओबीसी उभे होते, सगळीकडेच असेल. परतूरमध्ये वंचित बहुजन आघाडीचे ते काय नाव त्यांचं, ते प्राध्यापक थोरात उभे होते, तर त्यांनी ओबीसी कट केला. सगळीकडेच असं झालं. त्यामुळे ओबीसी आणि मराठा ह्याची चर्चा खूप झाली, पण प्रत्यक्षात ग्राउंडवरती हे आंदोलन विस्कळीत, त्याचा परिणाम इतका लोकसभे इतका तर अजिबातच नाही. थोडाफार काही झाला असेल तर तो झाला असेल, मला असं वाटतं.
अगदी बरोबर. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार देशमुख सर आहेत. सर, शेवटचा प्रश्न, कसं बघता या निवडणुकीकडे आणि जे विद्यमान आमदार आहेत ते त्यांची विजयाची परंपरा कायम ठेवशील ठेवतील का?
ही निवडणूक खऱ्या अर्थानं जसं सर्वांनी सांगितलं चुरशीची झाली आणि प्रत्येकाने मतदानाची टक्केवारी पण वाढलेली आहे. साधारणपणे युवकांमध्ये खूप क्रेज होती मतदान करण्याची आणि युवकांना कोण प्रस्थापित आहे आणि कोण विस्थापित आहे हे काही ते बघत नाही. एक साधारणपणे ते जे असतात ते सोशल मीडियावर असतात आणि हे सोशल मीडियाचे जे काही परिणाम आहेत ते त्यांच्या एकूणच मतदान प्रक्रियेवरून वगैरे दिसतात. तर त्यामुळं युवा वर्गाने काय निर्णय घेतला यावर ह्या प्रस्थापितांचं भविष्य अवलंबून राहणार आहे. तर त्यात आता तुम्ही जो प्रश्न विचारला कोणाला फायदा होईल आणि कोणाला तोटा होईल, तर ते तर म्हणजे म्हणजे आपण आज बोलणं उचित ठरणार नाही, कारण की याच्यामुळं ठरणार नाही की आपण कोण सांगणार.
अगदी बरोबर. तेवीस तारखेची वाट बघा.
त्यामुळं मतदारांनी त्यांचा एक हक्क बजावलेला आहे, त्यामुळं यावर न जास्त बोललेलं चांगलं.
बरोबर.
Thank you.
Sir, शेवटचा प्रश्न, कसं बघता या निवडणुकीकडे आणि कसा फायदा होईल?
एकंदरीत जालना जिल्ह्यामध्ये महाआघाडीचं पारडं जड दिसत आहे. महायुतीला इथं निश्चितच फटका बसेल.
भोकरदन, बदनापूर हे आणि परतूर ह्या तिन्ही ठिकाणी महायुतीला फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकंदर काय झालं की या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा भाजपचा भाजपने जो चेहरा नेतृत्व दिलं होतं राज्याला देवेंद्र फडणवीस यांचे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात सभा झाली नाही किंवा त्यांना कोणी बोलवलं पण नाही. म्हणजे हा फार मोठा ड्रॉबॅक आहे. आणि त्यामुळं भाजपचा जो प्रचार असतो, प्रचारामध्ये जे उत्साह असतो, तर ना कार्यकर्त्यामध्ये उत्साह होता आणि भाजपमध्ये आपसामध्ये एवढे दुवे होते, एवढे दुवे म्हणजे मनामध्ये जे दुही निर्माण झाले होते त्यांच्या कार्यकर्त्यामध्येच, भाजप, आर एस एस, पुन्हा काही आर्थिक देवाणघेवाणीवरून, तर ते मात्र कोणत्याही मनस्थितीत परिस्थितीत कोणाचंही ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. दुसरं ओबीसी आणि ओपन म्हणजे स मराठा आणि ओबीसी हा वाद पण निर्माण करण्याचा गेल्या दीड वर्षात निर्माण जो प्रयत्न झाला त्यामध्ये कुठेही यशस्वी सत्ताधारी झाले नाही.
अगदी बरोबर आहे.
याचं कारण असं की ओबीसीनी कोणीही ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. त्यांना असं वाटलं की भाजपमध्ये ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या हातात सत्ता आहे ते इतरांना कुठेही सत्तेचा लाभ होऊ देत नाही. हे ज्यांनी ज्यांनी भाजपमध्ये जाऊन पाहिले,
म्हणजे एकूण निवडणुकीत भाजप विरोधी वातावरण होतं सगळं.
एकूणच विरोधात भाजपच्या विरोधात वातावरण होतं. आणि हे भाजपचे नेतृत्व समजण्याची त्यांची म्हणजे क्षमता नव्हती किंवा नेतृत्व म्हणजे समजून घेत नव्हतं, ह्या दोन्ही गोष्टी आहेत. आणि इथं नेतृत्वच तयार म्हणजे महाराष्ट्रातलं नेतृत्व जालन्यात येत नव्हतं ना, जालन्यात काय मराठवाड्यात येत नव्हते. शेहेचाळीस मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस जर त्यांचे रोजचे रोज पेपरला जाहिराती, टी व्हीवर जाहिराती, त्यांचं मुखपृष्ठावर एकदम पान उघडलं की देवेंद्र फडणवीस दिसत होते, तर त्यांना कोणत्याही मतदारसंघामध्ये त्यांनी प्रचार केला नाही आणि त्यांना कोणी बोलवलं नाही. हा फार मोठा म्हणजे विचार करण्याचा ड्रॉबॅक आहे आणि विचार करण्याची गोष्ट आहे.
ड्रॉबॅक आहे. अगदी बरोबर.
आणि दुसरं, मतदान ओढल किंवा मतदान कायम ठेवील ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे भाजपचे जे पूर्वीचं जे मतदान होईल झालं होतं मागच्या वेळेस ते मतदान कायम ठेवणं ॲज it is किंवा अजून त्यामध्ये भर करणं, तर ह्या दोन्ही गोष्टी भाजपला जमत नव्हत्या.
ॲडअप करणं. अगदी बरोबर.
भाजपचे दररोज मतदान कमी कमी होत होते. मधीच कालीचरण महाराजांनी काहीतरी वक्तव्य केले तर राक्षस आहे जरांगे पाटील, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या भाजपच्या विरोधात जात होत्या. आणि हे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे निवडणुकीत भाजप विरोधी वातावरण होतं असं काही पत्रकारांनी बोलून दाखवलंय, तर काही पत्रकारांचं म्हणणं पडतंय की तेवीस तारखेला जो निकाल येईल त्या माध्यमातून जे चित्र आहे ते पूर्ण स्पष्ट होईल. गौरव साळी, Mumbai Tak, Jalna.